श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या जवळ भुजंगा नावाचा शिपाई अष्टोपहर असायचा. स्वामींवर त्याची विलक्षण भक्ती होती. स्वामी कुठेही गेले तरी भुजंगा त्यांच्याबरोबर सावलीसारखा असायचा. स्वामींचेसुद्धा भुजंगावर खूप प्रेम होते. मोहरमचे दिवस होते. गावातून ताबूत फिरणार होते. श्रीपादभट पुजारी आणि भुजंगा ह्या दोघांनाही ताबूत पाहायला जावे असे वाटले. स्वामींजवळ दोघांनी तशी परवानगी मागितली. स्वामींनी भुजंगाकडे रोखून पाहत म्हटले, "न गेलेले बरे." भुजंगाला तर ताबूत पाहण्याची खूप इच्छा होती. त्याची चुळबुळ सुरू झाली. स्वामींच्या तीक्ष्ण नजरेने ते हेरले आणि स्वामी भुजंगाला म्हणाले, "अजिबात जायचे नाही." आणि स्वामींनी आसन सोडले. मोदीवाड्याशी ते गेले आणि तेथे मांडी घालून ध्यानस्थ बसले. भुजंगाने स्वामींकडे पाहिले. स्वामींची ध्यानस्थ मूर्ती पाहून त्याने ठरवले की आपण पटकन ताबूत पाहून परत येऊ. स्वामींना कळणारसुद्धा नाही. एका सेवकाला स्वामींपाशी ठेवून भुजंगा श्रीपादभटाबरोबर ताबूत पाहायला गेला. गर्दी प्रचंड उसळली होती. श्रीपादभटाने आपल्या हातातले 3.5 तोळ्यांचे जोडवे भुजंगाच्या हातात देत म्हटले, "सांभाळ ह्या जोडव्यांना." आणि ताबूत पाहण्यात ते दंग झाले. भुजंगाची मानसिक परिस्थिती तीच होती. वास्तविक जोडव्यांची जबाबदारी भुजंगाला घ्यायची नव्हती. परंतु श्रीपादभटांची विनंती त्याला अव्हेरता येईना. दोघेही मजेत होते. आनंदाने चीत्कारत होते. ताबुतावर रेवड्या उडवीत होते. त्यावेळी भुजंगाच्या हातातले जोडवे कधी उडवले गेले त्याचे त्यालाच कळले नाही. तो घाबरला. गर्दी अमाप उसळली होती. त्याने जोडवे शोधण्याचा खूप प्रयत्न केला. ते सापडले नाहीत म्हणून भुजंगा श्रीपादभटाला घेऊन धावत धावत स्वामींपाशी आला. स्वामींनी ध्यानस्थ अवस्थेत असताना सारे काही समजले होते. भुजंगाला पाहून स्वामी संतप्त झाले आणि त्याला ओरडू लागले, "भुजंगा, तुला जाऊ नको म्हटले तरी तू का गेलास?" भुजंगा गयावया करीत स्वामींना लोटांगण घालू लागला. भुजंगाची केविलवाणी परिस्थिती पाहून स्वामींना दयेचा पाझर फुटला. ते म्हणाले, "काळजी करू नकोस, जोडवे चालत इथे येतील." स्वामींचे शब्द पूर्ण होईपर्यंत पोलीस शिपाई हरवलेले जोडवे घेऊन स्वामींपाशी आला. जोडवे परत मिळाले होते. भुजंगाला खूप आनंद झाला. स्वामींनी त्यांच्यावर कृपा केली होती.